C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
Chikhli नगर परिषदेच्या येथील स्थायी समितीच्या नेमणुका आज अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणात पार पडल्या. या बैठकीत स्थायी समितीच्या अध्यक्षपदी नगर परिषदेचे लोकनियुक्त अध्यक्ष पंडितदादा देशमुख यांची निवड करण्यात आली. त्यांच्या नेतृत्वाखाली नगर परिषदेच्या माध्यमातून शहराच्या सर्वांगीण विकासाला अधिक गती मिळेल असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला. यासोबतच विविध विषय समितींच्या सभापतीपदीही नियुक्त्या करण्यात आल्या. पाणी पुरवठा समितीच्या सभापतीपदी दत्तात्रय सुसर, सार्वजनिक आरोग्य समितीच्या सभापतीपदी विष्णू जोगदंडे, सार्वजनिक बांधकाम समितीच्या सभापतीपदी सुहास शेटे, शिक्षण समितीच्या सभापतीपदी रफिक कुरेशी तसेच महिला व बाल कल्याण समितीच्या सभापतीपदी सुषमा चव्हाण यांची निवड करण्यात आली. या सभापती निवडीचे पीठासन अधिकारी शरद पाटील आणि सहाय्यक मुख्याधिकारी प्रशांत बिडगर यांनी कामकाज पाहिले. C C N news team, Chikhli, Buldhana.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी C C N news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.